वाराणसीमध्ये 18 नोव्हेंबर 1828 रोजी जन्मलेली मणिकर्णिका म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या लक्ष्मीबाई. वडील मोरोपंत तांबे हे पेशव्यांचे वकील होते, तर आई भागीरथीबाई ही धार्मिक पण कणखर स्वभावाची होती. आई लहानपणी वारल्यामुळे लक्ष्मीबाईचं लाडात पण कडक शिस्तीत बालपण घडलं. तिला तलवारबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या शिकवण्यात आली. ती खेळात मुलांपेक्षा सरसच ठरत असे. मुलगी आहे म्हणून कमी नाही, हे तिचं वाक्यच जणू तिच्या आयुष्याचं ब्रीदवाक्य बनलं. वयाच्या 14व्या वर्षी झाशीचे राजा गंगाधरराव निवळकरांशी तिचं लग्न झालं आणि ती झाली झाशीची राणी लक्ष्मीबाई. झाशीमध्ये तिचं नवीन जीवन सुरू झालं. ती राणी असूनसुद्धा सर्वसामान्य महिलांशी स्नेहानं वागायची, गरजूंना मदत करायची. तिने राजकारभारात रस घ्यायला सुरुवात केली. गंगाधररावांना तिची कर्तबगारी खूप आवडायची. 1851मध्ये त्यांनी एक पुत्र जन्मास घातला, पण तो काही महिन्यातच वारला. हे दुःख त्यांना फार लागलं. राजाने एका बालकाला दत्तक घेतलं, दामोदरराव. पण 1853मध्ये गंगाधररावांचं निधन झालं आणि ब्रिटिशांनी डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स अंतर्गत झाशी राज्य हडपण्याचा कट रचला. लक्ष्मीबाई ब्रिटिशांच्या निर्णयाला विरोध केला. मी माझं झाशी द्यायची नाही, हे तिचं ठाम उत्तर होतं. ब्रिटिश सरकारला तिचा विरोध मान्य नव्हता, पण राणीने झाशीचा राजकारभार स्वतःच्या हाती घेतला. 1857च्या स्वातंत्र्ययुद्धात देशभरात उठाव झाला. झाशीचंही नाव त्या उठावाच्या केंद्रस्थानी आलं. लक्ष्मीबाईनं एक ताकदवर सैन्य उभारलं. तिने पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून युद्धाचे प्रशिक्षण घेतले. ब्रिटिश सेनापती युरोज झाशीवर चाल करून आला. लक्ष्मीबाईनं निर्धाराने लढा दिला. हाती, घोडे, तलवारी, तोफा सगळं सैन्य सज्ज होतं. तिने माउंटवर घोड्यावर बसून एक हातात दामोदरराव आणि दुसऱ्या हातात तलवार घेऊन युद्ध केलं. 17 दिवसांच्या भीषण लढाईनंतर झाशी पडली. पण राणीने हार मानली नाही. ती झाशीमधून काल्पीनंतर ग्वाल्हेरकडे रवाना झाली. तेथून पुन्हा ब्रिटिशांना समोर गेलं.
17 जून 1858 रोजी कोहली सरोवराजवळ एका भयंकर युद्धात लक्ष्मीबाईनं धैर्यानं लढा देत वीरमरण पत्करलं. तिनं आपल्या अंगावरचा झगा पेटवून घेतला, कारण ती जिवंत पकडली जाऊ नये. राणी झाशीची लढली, शेवटपर्यंत झुंजली आणि शौर्यानं अमर झाली. राणी लक्ष्मीबाईचं जीवन म्हणजे साहस, आत्मबलिदान आणि स्त्रीशक्तीचं सजीव उदाहरण आहे. तिच्यानंतर हजारो महिलांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. आजही तिचं नाव घेताना प्रत्येक भारतीयाचा हृदय अभिमानानं भरून येतो. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.